नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Swatis Artway चॅनेलमध्ये. आज आपण मस्त असं एक पदरी डेली वेअर मंगळसूत्र कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी थोड्याशा मोठ्या आकाराचे काळे मणी घेतले आहेत, तसेच क्रिस्टल बीड्स घेतले आहेत आणि सोन्याचे मणी तसेच सोन्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत. बारीक सुईमध्ये डबल धागा ओवून घ्यायचा आहे. धाग्याची शेवटची टोके धरून सेलोटेपने बेसला चिटकवून घ्यायचे आहेत, त्यामुळे ओवताना धागा हलणार नाही. आता सुईमध्ये 10 काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. 10 काळे मणी ओवून झाल्यानंतर एक क्रिस्टल बीड ओवून घ्यायचा आहे. नंतर एक सोन्याचा मणी तसेच पुन्हा एक क्रिस्टल बीड ओवून घ्यायचा आहे. आता पुन्हा 10 काळे सीड बीड्स ओवून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणात मंगळसूत्राची लांबी हवी असेल त्या प्रमाणात अशाच प्रकारे मणी ओवून घ्यायचे आहेत. येथे मला रोजच्या वापरासाठी ठसठशीत उठून दिसणारे परंतु एकच पदर असणारे मंगळसूत्र बनवायचे आहे. त्यासाठी येथे मी थोड्या मोठ्या आकाराचे काळे मणी वापरले आहेत. तुम्हाला जेवढ्या लांबीचे मंगळसूत्र हवे असेल तेवढ्या प्रमाणात मणी ओवून झाल्यानंतर अशा प्रकारे 5 क्रिस्टल बीड्स ओवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये एक सोन्याचा मणी तसेच वाटी घालून घ्यायची आहे. वाटी घातल्यानंतर पुन्हा 2 सोन्याचे मणी तसेच दुसरी वाटी घालून पुन्हा एक सोन्याचा मणी घालून घ्यायचा आहे. आता आधीची ज्याप्रमाणे माळ ओवून घेतली आहे त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडची माळसुद्धा ओवून घ्यायची आहे. सुरुवातीला 5 क्रिस्टल बीड्स घालून अशा प्रकारे सोन्याचा मणी घालून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व माळ ओवून घ्यायची आहे.
दोन्ही बाजूंची लांबी तपासून बघायची आहे. दोन्ही बाजू एकसारख्या ओवून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजू ओवून झालेल्या आहेत. आता अशा प्रकारचा स्क्रू घेऊन त्यामधून सुई काढून घ्यायची आहे आणि गाठ मारून घ्यायच्या आहेत. 5-6 गाठी मारून झाल्यानंतर टाईट धागा खेचून घ्यायचा आहे. या गाठीला थोडासा फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे, म्हणजे गाठ सुटणार नाही. आता दुसऱ्या बाजूला देखील अशाच प्रकारे स्क्रूमधून धागा घालून घ्यायचा आहे. तसेच गाठ मारून फेविकॉल लावून धागा व्यवस्थित ओढून घेऊन पुन्हा व्यवस्थित गाठ मारून राहिलेला धागा कट करून घ्यायचा आहे. आधीच्या स्क्रूला आपण गाठ मारून घेतली आहे. दुसऱ्या बाजूचे मणी आधीच्या बाजूला सरकवून घ्यायचे आहेत, म्हणजे मारलेली गाठ स्क्रूच्या आतमध्ये जाईल. तसेच दुसऱ्या बाजूचे सुद्धा गाठ मारून झाल्यानंतर गाठ आतमध्ये घालायची आहे. जेवढे जास्त स्क्रूच्या जवळ गाठ मारता येईल तेवढ्या जास्त गाठी मारून घ्यायच्या आहेत. शेवटी फेविकॉल लावून अशा प्रकारे धागा राहिलेला कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूचा धागा सुद्धा कट करून घ्यायचा आहे. डेली वेअर gold mangalsutra बनवून तयार झाले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला विसरू नका.